बसवलाय.
भगवंतानं बसवलंय.
म्हणून काय म्हणले?
काय म्हणले?
केलेल्या कामाची बघा नोंद झाली या सारी. तू किती घेतलास जीव, तू किती झालास परोपकारी. बाबा, अरे आपल्या करणीचं फळ शेवटी उदाहरण नाही बरं का. अहो, आपल्या करणीचं फळ शेवटी ही आपल्यालाच भोगावं लागत रे गड्या, लागत रे गड्या, लागत रे. अरे तू काही काही केलं भल्या माणसा, काही काही केलं भल्या माणसा, देवाला सार कळतंय.
देवाला सारे कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सारे कळतंय.
ए तू काही काही केलं भल्या माणसा, देवाला सार कळतंय रे. काही काही केलं भल्या माणसा, देवाला सार कळतंय रे.
भल्या माणसा देवाला सारे कळतंय रे. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सारे कळतंय रे.
हे जातो माझ्या वाटेला, सोडल्या या जाग्याला,
जातो माझ्या वाटेला
सोडल्या त्या जाग्याला, लावल्या त्या मार्गाला,
जाग्याला लावल्या त्या मार्गाला,
हे लावल्या त्या मार्गाला, सीत माझा सूर्याबा,
मार्गाला सिद्ध माझा सूर्याबा.
शीत गान शीत गा माझा सूर्याबा, शीत गा शीत माझा सूर्याबा,
माझा सूर्याबा, सिद्ध गा सिद्ध माझा सूर्याबा.
हे एवढ्या देवा वेळात देवा आलं माझ्या मनात,
आले माझ्या मनात,
आले माझ्या मनात, या भागा पाया मामाने,
भागा पाया मामान,
भागा पाया मामाने चालल्या ववीला, भागा पाया मामाने चालल्या ववीला.
चालल्या
भगवंताच्या गाण्याला, भगवंताच्या गाण्याला,
भगवंताच्या गाण्याला.
अंतःकरणाने त्याचं मन आलं भरून, आलेल्या ववीला गाय पाया माझ्या ढोलाला आभार मी मानला, आभार मी मानला, आभार मी मानला.
मी मानला.
तू माझ्या वाटेला सोडल्या गेला. काय झालं होतं त्यावेळेला?
काय झालंय बघा.
विचार केला मनाला मात्र असणाऱ्या मात्र शिपाईगड्याला सांगितलं, ए बाबा पाडदुर्गा जाऊन
काळा कोड काढाय सांगितलाय.
त्या माणसाला घेऊन ये जा बाबा, मला बघू दे एकदाशी.
म्हणून असणारा शिपाईकडे निघून गेला सूर्यापाच्या जवळ. देवा सूर्यापाला लागला होता सांगायला देवा त्या जाग्याला मालकाचं बोलावून आला असायला निघून जावं देवा राजाच्या राजवाड्याला दरवाजाच्या तोंडाला.
जसं शीत सूर्याबाच्या हाताला धरले निघून चालला होता राजाच्या जवळ त्यावेळेला.
जसा जवळ निघून चालला देवाच्या ठिकाणाला नेत्रानं लागला होता पायाला भगवंताच्या जाग्याला.
वेला कुठल्या गावचा आलायस म्हणला तू इथं?
राजा लागला होता सांगायला सूर्याप्पा शिदाला.
भगवान देशाचा आरेवाडी रानाला आरेवाडी गावचा असून बाबा मी आलो या काळा कोड काढायला.
म्हणल्यानंतर देवा शीद सूर्याप्पा देवा त्या जाग्याला काय लागला होता बोलायला लगबुगी राजाला मात्र त्यावेळेला.
लगमोजी राजाला राजा लगमोजी देसावी बोलू लागला सीध सूर्याबाला.
काय लागला होता देवा सांगायला मात्र त्या तरी जाग्याला.
बाबा तू माझा काळा कोड काढायला आलायस
हे खरं आहे, पण काढणार कसा? जर नाही निघाला तर काय करणार देवा? कशा तुझ्या
जर का हातून काळा कोड निघाला नाही तर.